पुणे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 10वी 12वी परीक्षेच्या 21 लाख विद्यार्थ्यांच्या निकालाबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा लवकरच निकाल लागणार आहे. मे महिन्यात या दोन्ही परीक्षांचा निकाल जाहीर होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 12वीचा तर दुसऱ्या आठवड्यात 10वीचा निकाल जाहीर होईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे देण्यात आली आहे. या निकालाच्या तारखा लवकरच जाहीर केल्या जातील, असेही बोर्डाकडून सांगण्यात आलेले आहे. 15 मेपर्यंत निकाल लागू शकतो. मात्र यामुळे विद्यार्थी आणि पालक दोघांचीही धडधड वाढलेली आहे. यापूर्वी 11 फेब्रुवारी ते 18 मार्चपर्यंत 12वीची परीक्षा झाली होती. यंदा एकूण 15,05,037 विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिली. त्यामध्ये 3373 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा पार पडली. तर इयत्ता 10वीची परीक्षा ही 21 फेब्रुवारी रोजी सुरू झाली आणि 17 मार्चपर्यंत होती. विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेसाठी पुरेसा वेळ मिळावा या हेतूने बोर्डाने यंदाच्या वर्षी परीक्षा आधीच घेतल्या आणि निकालही लवकर जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता मे महिना संपायच्या आतच दोन्हीही म्हणजेच 10वी आणि 12वी इयत्तांचे निकाल लागणार असून त्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी पुरेसा वेळ मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.